गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी म्हणजेच भाद्रपद शुद्ध तृतीयेला हरितालिकेचे व्रत केले जाते. स्त्रियांनी करावयाच्या अनेक व्रतांपैकी सर्वात महत्त्वाचे असे हे हरितालिकेचे व्रत मानले जाते. यासंबंधी भगवान शंकर आणि पार्वती विषयीची एक आख्यायिका आहे. ती म्हणजे एकदा शंकर आणि पार्वती कैलाश पर्वतावर बसले असताना पार्वतीने शंकर भगवानांना विचारले की मला असे एक व्रत सांगा जे सर्व व्रतांमध्ये महत्त्वाचे असे असेल आणि ज्या व्रतामध्ये श्रम कमी आणि त्याचे फळ भरपूर मोठे मिळेल आणि असे कोणते व्रत आहे की ज्यामुळे आपण मला प्राप्त झालात. तेव्हा भगवान शंकरांनी सांगितले की जसे नद्यांमध्ये गंगा श्रेष्ठ, सर्व देवांमध्ये विष्णू श्रेष्ठ, नक्षत्रांमध्ये चंद्र श्रेष्ठ, त्याचप्रमाणे सर्व व्रतांमध्ये हरितालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे. या दिवशी सुवासिनी स्त्रिया आणि कुमारिका पार्वती, सखी आणि तीन शिवलिंगांची प्रतिमा स्थापन करून त्याची भक्तिभावाने पूजा करतात. या दिवशी अग्नीला लागलेले कोणतेही पदार्थ खात नाहीत, केवळ फलाहार करून उपवास करतात. काही स्त्रिया तर कडक उपवास करतात. दुसऱ्या दिवशी खिचडीचा नैवेद्य देवीला दाखवून अक्षता वाहून उत्तर पूजा करून देवीचे विसर्जन केले जाते. अशा प्रकारे हरितालिकेचे व्रत संपन्न होते. हरितालिकेचे व्रत केल्याने अपेक्षित वर प्राप्ती होते आणि अखंड सौभाग्य लाभते अशी श्रद्धा आहे.